नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी सूर्यनारायणाची पूजा करत आहे. सकाळी सकाळी दिवसाबरोबर त्याची पूजा करावी लागते. या तर ही सगळं घ्यायचं असं ढाळा, वाळू, बोर, गाजर, वाटाण्याची शेंग जेवढ्या असत्या सगळं घ्यायचं असं ढाळा, वाळू, बोर, गाजर, वाटाण्याची शेंग जेवढ्या असत्या, करडी, ओंबी असेल तेवढ्या वस्तू घ्यायच्या आणि पूजा करायची. तीळ, गुळ, साखर हे पुरुष महिन्यात तेवढं एक चार येऊ रविवार, पाच येऊ तर लवकर उठून पूजा करायची. तर नारायणाला उक मागायचं, माझा चुडा जन्माच्यावर जाऊ दे, असा सुखाचा ठेव, अशीच मला वर्षोनवर्षे पूजा घडवू दे, म्हणून अशी प्रार्थना करायची सूर्यनारायणाला. धन्यवाद.
लाव नारायण आधी आलाव माझ्या दारी, माझ्या दारी व. दही भाताची करी निरी, दही भाताची करी निरी, करी निरी व. आधी आला या माझ्या दारी, मग धुंडी तो प्रीतीम सारी, प्रीतीम सारी व. दही भाताची करी निरी, दही भाताची करी निरी, करी निरी व. आवनारा बीना बाप्पा तुम्ही उगवा बिगी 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 व. अवक मागा बियेला उभी, अवक मागा बियेला उभी, हेला उभी व. तुम्ही उगवा बिगी बिगी, आव हळदी कुंकायला कुंकायला व. अवक मागा बियेला उभी, अवक मागा बियेला उभी, हेला उभी व. अवगवला व नारायण हैकी उगवता कव येळा, कव येळाव. सारा शिवार पिव येळा, सारा शिवार पिव येळा, पिव येळाव. उगवला व नारायण आणि उगवता झाला लाल, झाला लाल व. पांघरले त भगवान, पांघरले त भगवान, भगवान व.
आणि उगवता झाला लाल आणि सोनेच कडस्थान कडस्थान व. पांघरलेत भगवान, पांघरलेत भगवान, भगवान व. धन्यवाद.